नमस्कार, मी Seema Kucheriyaa. वेगवेगळ्या सणांची, वेगवेगळ्या विषयांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. आज असाच एक विषय, वटसावित्री पौर्णिमा. ज्या मुलींचे नवीन लग्न झाले आहेत पण त्या कामानिमित्त, नोकरीनिमित्त बाहेर राहतात, शहरात राहतात, ज्यांना पूजेची माहिती नाहीये त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. वटसावित्रीची पूजा, वडाची पूजा प्रत्यक्षच कशी करावी याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. वडाचे झाड पूजण्याची आपली संस्कृती आहे, परंपरा आहे. अशा या वडाच्या झाडाखाली ऑक्सिजनचा पुरवठा जास्ती असल्याने सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत आणले. या आख्यायिकेमुळेच आपण वडाच्या झाडाची पूजा करतो आणि आपल्या पतीला चांगले आरोग्य लाभू दे, त्याला दीर्घायू मिळू दे आणि जन्मोजन्मी आपल्याला हाच पती लाभू दे अशी प्रार्थना प्रत्येक सुवासीन स्त्री करते. वट सावित्री पौर्णिमा म्हटलं की सगळ्यांना नटायचं असतं. शालू नेसणे, वेगवेगळे दागिने परिधान करणे आणि सौभाग्याची पूजा म्हणून 16 शृंगार करणे हे आपल्या संस्कृतीमधूनच आलेले आहे आणि हे पूर्वापार आलेली प्रथा आज देखील तितक्याच उत्साहाने आपण पार पाडत आहोत. आपल्या नवीन नवरीने छानशी पैठणी नेसली आहे आणि पूर्ण 16 शृंगार केले आहेत. हातात हिरव्या बांगड्या, गळ्यातलं मंगळसूत्र असे पूर्ण दागिने घालून नवरी नटून थटून सजून पूजेसाठी आलेली आहे. पूजेचे ताट देखील सोबत आणलेले आहे. सगळ्यात आधी हळदी कुंकू. जेव्हा बाहेर पूजा करायची असते, आउटडोअरला जाऊन आपल्याला पूजा करायची असते, त्यावेळेस मी अशी डबी तयार करून ठेवते. त्याच्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता याच्या छोट्या छोट्या डब्या आहेत, जेणेकरून कुंकू एकमेकांमध्ये मिक्स होत नाही. आंबा आणलेला आहे जो ऋतुजन्य फळ आहे. त्याचबरोबर विड्याचे पान, ओटी भरण्यासाठी ब्लाऊज पीस, ओटीचे सामान, एक नारळ सावित्रीच्या ओटीमध्ये घालण्यासाठी आपण घेतलेला आहे. दिवा घरूनच बनवून आणलेला आहे. अगरबत्ती, फुलं देखील आणलेली आहे आणि पाण्याचा एक गडवा पूजेसाठी भरून आणलेला आहे. पूजेचे साहित्य आपापल्या कुलाचाराप्रमाणे वेगळेही असू शकते आणि पूजा साहित्य आणताना आपल्याकडून एखादी वस्तू राहून गेली तरी टेन्शन घ्यायचे नाही. ज्या वस्तू आपण आणलेल्या आहेत त्याच्या साह्याने भक्तिभावाने आपण पूजा करायची आहे. कोणतीही पूजा केली की नैवेद्य हा महत्त्वाचा असतो, म्हणूनच घरूनच छान अशा पॅकिंगच्या डब्यामध्ये मी नैवेद्य देखील भरून आणलेला आहे. यामध्ये पुरणपोळी, आमटी, भात, बटाट्याची छानशी भाजी, भजी, कोथिंबीर वड्या अशा आणलेल्या आहेत आणि एक पाण्याची सील बाटली आणलेली आहे, जेणेकरून हा नैवेद्य कुणाच्या तरी मुखात व्यवस्थित जाऊ शकेल.
सर्वात आधी आपण वडाच्या झाडाला पाणी वाहून घेणार आहोत आणि दिवा लावून घेणार आहोत. आपण घरून बनवून आणलेला दिवाच लावून घेणार आहोत. दिव्याला हवा लागत असल्यामुळं तो दिवा थोडासा मी ऍडजस्ट केलेला आहे. आता अगरबत्ती लावणार आहोत. अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. वडाच्या झाडाला हळदी, कुंकू, अक्षता हे लावून घ्यायचं आहे. अक्षता टाकायच्या आहेत आणि स्वतःलाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. पानाचा विडा घेतलेला आहे, त्याच्यावरती एक नाणं ठेवलेलं आहे. नाण्यावरती आपण सुपारी ठेवणार आहोत. सुपारीला गणपती समजून आपण हळदी, कुंकू आणि अक्षता टाकून घेणार आहोत. अक्षता टाकून झाल्या की गणपतीला वस्त्र म्हणून पंचरंगी दोरा आपण वाहणार आहोत. त्याचबरोबर गणपतीला लाल फूल आवडत असल्यामुळे लाल फूल वाहणार आहोत. गणपतीला लाल फूल, हळदी कुंकू, अक्षता, पंचरंगी दोरा वाहिल्यानंतर आपण वडाच्या झाडाला देखील फूल वाहून घेणार आहोत. वडाच्या झाडाला आणि गणपतीला प्रार्थना करून घ्यायची आहे. जे फळ आपण आणलेलं आहे ते फळ आपण वडाच्या झाडाला देखील अर्पण करणार आहोत. आता आपण सावित्रीची ओटी भरून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण ब्लाऊज पीस गहू आणलेला आहे. ब्लाऊज पीसला हळदी, कुंकू, अक्षता लावून घ्यायच्या आहे. त्याच्यावरती नाणं ठेवायचं आहे आणि नारळ ठेवून ही ओटी व्यवस्थित सुक्या जागेत ठेवून घ्यायची आहे किंवा काही वेळेला तिथे घमेले वगैरे ठेवलेली असतात, त्यामध्येच ओटी ठेवायची आहे. ओटीच्या सामानाबरोबर हळकुंड, खोबरं याची पुडी देखील आणलेली आहे, ती देखील ठेवून घ्यायची आहे. सावित्रीसाठी हे सौभाग्याचं सण आहे, म्हणून 16 शृंगारचा पुडा हा अतिशय महत्त्वाचा आहे. तो देखील मी आणलेला आहे आणि तो आपण ठेवून घेणार आहोत. त्याचबरोबर एक फळ देखील ठेवणार आहोत. मी आंबा आणलेला आहे, आंबा ओटीवर ठेवलेला आहे आणि फूल त्याच्यावरती ठेवून घेतलेलं आहे. वस्त्र पण आपण त्याच्यावरती टाकून घेणार आहोत.
हे सर्व झाल्यानंतर आपण आपल्या पतीच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. ही पूजा करताना कृतीमध्ये काही मागे पुढे झाले तरी आपण जास्ती टेन्शन घ्यायचं नाही. आपण भोळ्या भावाने जी पूजा केलेली आहे ती देव आपली मान्य करून घेणार आहे अशीच भावना मनामध्ये ठेवायची आहे आणि मनोमन झालेल्या चुकांची माफी मागून घ्यायची आहे. आता आपण नैवेद्य दाखवून घेणार आहोत. नैवेद्याचं ताट मी घरूनच बनवून आणलेलं आहे. ते कसं बनवलं आहे त्याचा एक व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर प्रस्थापित केलेला आहे. नैवेद्याला पाणी फिरवून घ्यायचं आहे. पाण्याची सील बॉटल मी आणलेली आहे, ती त्याच्या शेजारी ठेवून घेतलेली आहे आणि नैवेद्य ग्रहण करण्यासाठीची प्रार्थना मी केली आहे. आपण इतक्या प्रेमाने आणि कष्टाने नैवेद्य तयार करतो, सकाळपासून नैवेद्याची तयारी करतो आणि जेव्हा आपण पूजेला येतो तिथे खूप लोक आलेली असतात, सर्वजण झाडाला पाणी वाहत असतात आणि तिथेच नैवेद्य ठेवत असतात. ते जे पाणी आहे ते नैवेद्यावर पडतं, तो नैवेद्य इतका प्रेमाने बनवलेला खराब होतो. अशा प्रकारे नैवेद्य खराब होऊ नये म्हणून आपण अशा कंटेनरमध्ये किंवा जे आपल्याकडे काही रिकामी डब्बे असतात त्याच्यात व्यवस्थित नैवेद्य भरून आणायचा आहे आणि तो कुणाच्या तरी मुखात जाईल अशा प्रकारे स्वच्छतेची काळजी घेऊन नैवेद्य हा व्यवस्थित ठेवायचा आहे, म्हणजे तो कुणाच्या तरी मुखात जाणार आहे. त्यानंतर आपण वडाची आरती करून घ्यायची आहे. आरती करून झाली की परत एकदा मनोभावे देवाची प्रार्थना करायची आहे, चुकांची माफी मागायची आहे. आपल्याला, आपल्या परिवाराला आणि आपल्या पतीला चांगले आरोग्य लाभू दे ही भावना मनामध्ये ठेवून देवाला परत एकदा मनोभावे नमस्कार करायचा आहे. 7 जन्म हाच पती मिळू दे म्हणून वडाच्या झाडाला सुती धाग्याने गुंडाळून 7 फेऱ्या मारणार आहोत. देशकाल परिस्थितीनुसार झाडाला फेऱ्या मारण्याच्या देखील वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही देशामध्ये 3 फेऱ्या मारल्या जातात, काही देशांमध्ये 7 फेऱ्या मारल्या जातात. आपला कुलाचार, आपली पद्धत काय सांगते त्याप्रमाणे आपण मनोभावे पूजा करायची आहे आणि देवाचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. आता या सुती धाग्यापासून मी 7 फेऱ्या मारलेल्या आहेत. तुम्हाला तुमच्या कुलाचारानुसार जितक्या फेऱ्या मारायच्या असेल तितक्या आपण मारू शकता, पण जो सुताचा धागा आपण आणलेला आहे तो धागा न तोडता तिथेच अडकवायचा आहे, तो धागा तोडायचा नाही.
या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण पूजा कशी करायची हे दाखवले आहे. पूजेची ही पद्धत जर आपल्याला आवडली असेल तर आपण आपल्या मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशा प्रकारे पूजा करून मनोभावे वटवृक्षाची प्रार्थना करा आणि आपल्या संस्कृतीमधील वृक्ष संपदेला प्रोत्साहन द्या. झाडे लावा, झाडे जगवा. धन्यवाद.